नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये माझं यूट्यूब चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवर. आज आपण हा नवीन व्लॉग बनवत आहोत. अ, तुम्हाला साधारणतः तुम्हाला आठवत असेल, शाळेत जेव्हा आपण गे-, गेलो होतो, शाळेतल्या ज्या आपल्या आठवणी आहेत त्या एकदम मनात कोरून ठेवलेल्या असतात मित्रांनो. तर आज अशीच एक शाळेतली आठवण मी तुमच्यासमोर सादर करत आहे. अ, ती आठवण म्हणजे एका कवितेच्या स्वरूपातली आठवण. तर कवितेच्या स्वरूपातली आठवण ही दख्खनच्या राणीबद्दल, दख्खनची राणीबद्दलची एक कविता आहे. ती आज तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. कारण काही दिवसापूर्वी असाच विचार आला मनात की, अ, काही वेगळं असं काय सादर करावं. तर लहानपणा, लहानपणीची एक कविता साधारणतः आठवली, बॅ-, बॅक ऑफ the माइंडमध्ये होती किंवा विचारांमध्ये होती कविता, तर ती तुमच्यासमोर का सादर करू नये, तुमच्यापर्यंत का पोचवू नये असा मनात विचार आला. म्हणून आता ह्या आजच्या व्लॉगमध्ये मी ती कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. अ, तर ती कविता आहे विख्यात कवी कविवर्य वसंत बापट यांची कविता. कवितेचं नाव आहे दख्खन राणी. आता मी तुमच्यासमोर ही कविता सादर करतो मित्रांनो. कवितेचं नाव आहे दख्खन राणी. दख्खन राणीच्या बसून कुशीत, शेकडो पिल्ले ही चालली खुशीत. सुंदर मानव तुंदिल तनचे, कालीचे गुलाब शराबी रंगाचे. ठेविल्या बाहुल्या बांधून बासनी, गोजीरवाणी लाजीरवाणी, पोरटी घेऊन चालली खुशीत. दख्खन राणी ही चालली खुशीत. दख्खन राणी ही चालली खुशीत. निसर्ग नटला, म्हणजे निसर्ग जो आहे तो एवढ्या सुंदरतेने नटला आहे. निसर्ग नटला थाटात, पर्वत गर्वात ठाकले थाटात, चालले गिरीश मस्तकावरून. हे गिरीश म्हणजे ढग साधारणतः डोक्यावरून आपल्या जातात तसं ते आहे. आकाशगंगांचे नर्तन गायन, डोलती डोलती डौलात दुर्वांचे अंकुर. म्हणजे दुर्वांचे अंकुर जे डोलतात त्या डोलती डौलात दुर्वांचे अंकुर, मोत्यांची जाळी घालून भाळी, रानाचीच वेणी झाली प्रफुल्ल.
दख्खन राणीला नवती दखल म्हणजे रानाचीच वेणी झाली प्रफुल्ल. रानातनं प्रवास करताना रानाचीच वेणी प्रफुल्लित झाली असं, पण दख्खन राणीला नवती दखल. बघा आता पुढे कवी काय म्हणतो की ड्यूकचे नाकाड सरळ अजस्त्र. म्हणजे जर तुम्ही कधी मुंबई पुणा किंवा पुणा मुंबई हा प्रवास केला असाल मित्रांनो, तर साधारणतः पुण्याच्या दिशेने मुंबईहून येताना तुम्ही मंकी हिलच्या तर्फेने डाव्या बाजूला एक मोठा असा डोंगर बघितला असेल, त्याचं नाव ड्युक्स नोज. तर ह्या ड्युक्स नोजवर कवीने लिहिलेलं आहे, ड्युकचे नाकाड सरळ अजस्त्र, राहिले उभे हे शतके सहस्त्र. कित्येक शतकापासनं हे तिकडेच उभे आहे. त्याच्या या त्याच्याही पाषाण हृदया कळाली निळा तो तलाव, त्याच्याही पाषाण हृदया कळाली सृष्टीची शोभा ही वृष्टीत वेगळी. सृष्टीची शोभा ही वृष्टीत वेगळी म्हणजे सृष्टीची शोभा जी दिसते दख्खनच्या राणीमधून ती वेगळीच आहे. निळा तो तलाव तांबूस खाडीती, निळा तो तलाव तांबूस खाडीती, पांढरा प्रपात हिरवी झाडीती, अवती भोवती इंद्रांची धनुष्ये, इंद्रधनुष्य जी अवती भोवती इंद्रांची धनुष्ये, दख्खन राणीत मुर्दाड मनुष्य. दख्खन राणीच्या कुशीत पोटात बुडाली जाणीव चहाच्या घोटात, बुडाली जाणीव चहाच्या घोटात, किलवर चौकट इस्पिक बदाम. म्हणजे किलवर चौकट आणि इस्पिक बदामाचे पत्ते. जसं प्रवास करताना टाइमपास म्हणून विरंगुळा म्हणून लोक पत्ते खेळतात तसं किलवर चौकट इस्पिक बदाम, फेकीत फेकीत जिंकीत छदाम, नीरस पोकळ वादांचे मृदुंग. आता आपल्याला सगळ्यांनाच अनुभव असेल, काही ना काहीतरी वाद ट्रेनमध्ये वगैरे होतात आपले, तर तेच कवी सांगण्याचा प्रयत्न करतोय. नीरस पोकळ वादांचे मृदुंग, वाजती उगाच खमंग सवंग. म्हणजे खमंग सवंग ते उगाच आपण वाद आणि सगळे एंटरटेनमेंट म्हणून मजा म्हणून त्या याच्याकडे वादांकडे ट्रेनमधले वाद म्हणजे मजा म्हणून बघत राहतात. तर कवीला तेच म्हणायचंय की नीरस पोकळ वादांचे मृदुंग वाजती उगाच खमंग सवंग, खोलून चंची पोपटपंची, पोपटपंची जी आपण करतो ती खोलून चंची पोपटपंची करीत बसले बुद्धीचे सागर, दख्खन राणी हे ओलांडे डोंगर. म्हणजे खंडाळ्याच्या घाटातले डोंगर ओलांडते दख्खन राणी. काय सुंदर वर्णन केलंय बघा, दख्खन राणी हे ओलांडे डोंगर. पुढे कवी काय म्हणतो, धावत्या बाजारी एकच बालक, गवाक्षी घालून बसले मस्तक. म्हणजे धावत्या बाजारी म्हणजे दख्खनची राणी जेव्हा धाव धावते, दख्खनची राणी जेव्हा धावते तेव्हा धावत्या बाजारी एकच बालक, म्हणजे त्या धावणाऱ्या गाडीमध्ये एकच लहान मूल बसलेलं आहे. कुठे तर गवाक्षी घालून घाल मस्तक, म्हणजे खिडकीतनं बाहेर बघताना ते मूल बसलेलं आहे मित्रांनो. तर काय म्हणतं ते, म्हणाले आई ग धबधबा केवढा, बापरे आई अगं धबधबा केवढा आहे तो. म्हणाले आई ग धबधबा केवढा, पाहाना चमेली पाहाना केवढा, ढगांच्या वाफेच्या धुसर फेसात, ढगांच्या वाफेच्या धुसर फेसात, डोंगर नाहती पहा हे टेचात, डोंगर नाहती पहा हे टेचात. म्हणाले आई पुरे ग बाई, म्हणजे आई त्या छोट्या मुलाला किंवा मुलीला म्हणते पुरे आता, पुरे आता, झाकणं पुरे. हा म्हणाली आई पुरे ग बाई, काय या बेबीची चालली कटकट, दख्खन राणीचा चालला फुपाट. दख्खनची राणी आपली आपल्या थाटात चाललीये, कोणाला काय परवा नाही. तर दख्खन राणीचा चालला फुपाट. दख्खन राणीच्या पुढे कवी काय म्हणतो ते बघा. दख्खन राणीच्या पोटात कुशीत, शेकडो पिल्लेही चालली खुशीत. म्हणजे पहिल्या पुन्हा जी कवितेची सुरुवात झाली ती कशी, दख्खन राणीच्या पोटात कुशीत, म्हणजे दख्खनच्या राणीच्या आतमध्ये आपण बसतो, पोटात किंवा कुशीत, पोटात म्हणजे आतमध्ये आणि सीट किंवा आसनावर म्हणजे कुशीत. दख्खन राणीच्या पोटात कुशीत, शेकडो पिल्लेही चालली खुशीत. एक वेगळाच न्यारा असतो, एक वेगळीच खुशी असते आपल्याला. मनाने खुरटी देसाया मोठाली, बघा मित्रांनो, मनाने खुरटी म्हणजे कोत्या मनाची, छोट्या मनाची, मनाने खुरटी दिसाया मोठाली, विसाव्या तिसाव्या वर्षीही आंधळी. अवघ्या विसाव्या तिसाव्या विसाव्या तिसाव्या वर्षीही आंधळी, बाहेर असू दे ऊन वा चांदणे, बाहेर ऊन असू दे वा चांदणे असू दे, संतत धार वा धुक्याचे वेढणे, संतत धार वा धुक्याचे वेढणे, ऐल ते पैल शंभर मैल, ऐल ते पैल शंभर मैल, एकच बोगदा मुंबई पुण्यात. म्हणजे मुंबई ते पुणा या पुणा ते मुंबई एकच बोगदा किंवा एक बोगदा आपण पार करून जातो किंवा अनेक बोगदे पार करून जातो. तेच कव-, कवीचं म्हणणं आहे, एकच बोगदा मुंबई पुण्यात, दख्खन राणी ही चालली वेगात, दख्खन राणी ही चालली वेगात. तर अशी होती ही, अ, कवी वसंत बापट यांची जुनी आमच्या लहानपणीची कविता, अ, एक आठवणीतली कविता दख्खनची राणीवरची किंवा दख्खन राणीवरची. तर, अ, ही कविता जर तुम्हाला आवडली असेल, माझा सादर करण्याचा ढंग जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा मित्रांनो. अ, आपण पुन्हा अशा चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन व्लॉगमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत मी तुमचा मित्र विशाल शेणई माझ्या चॅनलवरनं दख्खनची राणी व्लॉग्सवरनं तुमची रजा घेतो मित्रांनो. नमस्कार.